नमस्कार मंडळी, नमस्कार कर. संध्याकाळचे 7:15 वाजले. स्वामिनी खेळू राहिली तिचं तिचं. तुला बोर नाही होत बाई एकटीला? होतं ना, पण कोणी घेत नाही. घेत नाही ना कोणी? कोणी घेत नाही माय, माय पिल्ल्याला कोणी घेत नाही माय. घे म्हणून राहिली मला, पण खेळ तू. तुला घ्यायचं आणि मग बाकीची कामं कोणा करायची? काढ ते, काढ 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 काढ. खेळ खेळ.
काय आहे बाई, काय आहे घ्यायचं तुला? आता माया हात वर करायला लागली भाऊ ती आता.
हा.
हात वर करायला लागली, घे म्हणती ती आता. हाय ना बाई? अरे बाय का आपण गपचित राहिलं का? हो, तिला वाटतं आता हे गपचित राहिले.
तिला वाटतंय दोघं गप्पा मारू राहिले, मला घेईना नाही.
हा.
त्या पण चेहरा सांगू राहिला ना तिचा.
हाय का बाय. <laughs> आता अंग उचलती ती.
हा, अंग उचलती आता.
हा.
पालथं का शिक पडन माती आता?
पडन आता पुढल्या महिन्यात.
अच्छा.
हा.
तर समू, तू खेळ इथं मा.
हा.
हिच्यावर ध्यान ठेव.
हा, आता मी तिला घेते, आता सांभाळते तिला मी.
काय काम करू राहिली तू?
मी आता काही नाही, आता तिलाच बसते घेऊन.
हा, घे तिला जरसं हिंडो फिरो. सोन्याचा अभ्यास चालू आहे. उद्या सोन्याचा रिझल्ट आहे. किती टक्के येईन भाऊ?
बाय.
पाहू उद्याच.
एक अंदाज.
90 लोक.
येईन. मागच्या वेळेस बी म्हणे की मेरिटला येणार आहे न खालून मेरिटला आला. नाराज नको होऊ, यावेळेस या होणार आहे ना काहीतरी. नाराज नको होऊ. <laughs> खालून पाहिला दुसरा तिसरा आला म्हणे वरून येईल म्हणे. खालून वरून कळतं ना, खालून म्हणजे यादीत खालून. <laughs> अरे नाराज नको होऊ, नाराज नको. जे पडन ते पडन. मग आता अभ्यास करतो न तू म्हणलं होऊन. हां, जाऊ दे मग, काही नाराज नको. हां, 85 तर पडनच ना?
हा.
कन्फर्म?
हो.
कसं आहे मग दिवाळीला?
85च्या वरची.
रडायला लागलं? रड नको, रड नको. करतो ना तो अभ्यास? हां, मन लावून अभ्यास करायचा. तर चला, sonuchimummy काय करते पाहू. रडू नको. काय घेणं बरं, 90च्या पुढं पडलं तर मग काय?
सायकल.
सायकल आहे ना.
बाई.
काय काय?
नाही बी पडले 90 तर सायकल घेऊन दे, ठीक आहे. पण मग त्या सायकलला काही अर्थ नाही उरणार. मी घेऊन देईन तुला सायकल आता 90 पडू का ना पडू, पण जो आनंद तुला 90% पुढं पडल्याच्या नंतर भेटला असता, टार्गेट अचीव केल्याच्या नंतर, बरोबर आहे, तर त्यात आनंद असता.
पण तुम्ही आधीच कसं काय म्हणून राहिले सोनूच बाप्पा, त्याला पडू शकते ना 90? आतापासून त्याला उद्या रिझल्ट, त्याला रातचं बी टेन्शन देऊ राहिले तुम्ही.
पडन.
मग
आणि उद्या त्याची फी भरायची आहे 15,000 रुपये, अर्धी फी भरा म्हणे आहे ना, तर त्याची 37,000 फी आहे शाळाची आणि 8,000 बसची. 37 आणि 8 किती?
45 45.
45,000 रुपये भरणे तोय मला अजून एक रुपया भरेल नाही शाळाची फी. उद्या आता 15,000 रुपये भरतो तोय. हां, इकडं सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक चालू आहे, चपात्या आणि भाजी काय आज?
वरण शिजू राहिले इकडं.
फिक्कं वरण आहे का तिखट आहे?
तिखट वरण आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरमधून काढणार आहे. दाखवते मी त्याला फोडणी देताना.
मसाले नाही राहत काय?
हो ना, मसाले राहणार आहे ना, फोडणी देताना दाखवते ना त्याला.
बर, तर पाहत राहा व्हिडिओ पुढं, दाखवतो तुम्हाला सगळं.
हा.
तर मंडळी आता वाजले पा 8 आणि काय म्हणणं हिचं बोटचोकीचं?
तिला बोटचोकीचं म्हणणं आहे सोनू बाप्पा, तिला येऊ राहिली झोप. हे बघा, हे बघा, अर्धे डोळे उघडे अर्धे लावेले, अंगठा चोखणं चालू आहे. तर रडू राहिली. म्हणलं आत्याला म्हणलं मीच घेते तिला, मग थोडं फिरवते, झोपली का मग फॅन खाली टाकून देऊ.
हा, ती आज जास्त झोपेल नाही आहे ना?
नाही, म्हणजे सकाळी एक झोप घेतली ती ना, 2 घंटे 3 घंटे. आता तेव्हापासून झोपली नाही तर अजून झोपेलच नाही ती.
तर आता तिला झोप सुधारा ना,
हा, दुपारची झोपेल नाही ना मग.
आणि लाईट बी ये जाय करू राहिली, तर थोडीशी गुंगली की मग झोपी घालू.
हो.
मग मा
आता मी सोमल घेतलं होतं आता तिचे.
म्या काही विचारलं का तुला?
नाही ना, तुम्ही विचारलं नाही, पण ते सांगते ना संजू बाप्पा.
हां सांग.
सोमल घेतलं होतं आता आताच मम्मी जवळ दिला, आता थोडी बसली.
अच्छा, थोड्या वेळानं उठणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी झोपणार आहे, पुन्हा उद्या सकाळी उठणार आहे.
हा. <laughs>
काही दुसऱ्या गप्पा सांगाव, काय चाललं काय नाही.
आता दुसरे गप्पा, आता जेवण झाले, आता बसलो आता.
काय खाल्लं कोणू?
वरण पोळी भात.
अच्छा, उपवास होत तुला आज?
हा, चतुर्थी होती ना आज.
बरं, तर आम्हाला बी उपवास आहे.
हा,
मायला फोडणी द्यायला लावतो मग आज, आहे ना?
नाही तुम्हीच द्या.
मायचं काऊन नाही?
अहो आत्याला ते सुधरत नाही, तर तुम्हीच द्या संध्याकाळची.
सुधरत नाही आहे ना, तर मायला सांगतो ना मग मी.
हा हा तुम्ही सांगा.
छोट्या हातात जरा चव राहते.
हा.
छोट्या हातान भाजी केली चव राहते जरा.
माय आजची आवडती तुला?
हा, आवडते.
असंच आहे मेन कारण म्हणजे सोनूच्या बाप्पाच्या हातचं वरण आम्हाला आवडतं, पण मग असं काही कारण सांगितलं की मग ते फोडणी देते.
हा.
हा, माय देतीन फोडणी. चला.
बर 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 बर.
तर चला मग, चपात्या व्हायले. चाल बरं मा, दे बरं फोडणी.
गॅस पेटीला आता.
हा.
आता कढाईत होते. हे पहा, आता तेल टाकू राहिले.
तर कढई तपली.
हा, आता या तीन पळ्या तेल टाकलं. आता ही मोहरी टाकली. आता हे जिरं टाकलं.
जिरं.
आता हे लसूण टाकू राहिले. आता हे कढीपत्ता. आता हे तिखट टाकलं.
हिरव्या मिरचीचा ठेचा आहे हा आणि त्याच्यात लसूण आहे आणि अगोदर पण थोडासा लसूण टाकला होता. मला लसूण जास्त आवडतो आणि तो असा तेलात लाल चटक तळला पाहिजे, मग भाजीचा वास बी छान येतो आणि चव बी भारी लागते, म्हणून मी एक्स्ट्रा टाकला थोडासा.
आता हे कलसला. आता हे मसाला.
कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि एक ग्रेव्ही मिक्स आहे ती सुवानाची, हा मसाला वापरला आपण. याला चांगलं तळून घ्यायचं आहे ना?
याला आता तळून घ्यायचं.
झालं वरण.
झालं वरण. आणि हे गरम पाणी.
बस झालं वरण का पाणी टाकावं लागणार?
नाही, आता इतकं टाकते ना. हा, बस झालं आता.
बस. तर लगेच आता जेवायला बसणार आहे, आम्हाला लय भुका लागेली.
हा.
तुला बी लागली मग?
हा, मला बी लागली. आता आपल्याला उपवास आहे ना.
हा, उकळी फुटली की जेवायला बसू.
हा, आता चांगली उकळी फुटू द्यायची याला आणि जेवायला बसायचं.
तर या मंडळी जेवायला 8:30 वाजले आता. स्वामिनी जागीच आहे अजून, तर मग तिची मम्मी सांभाळू राहील तिला. आम्ही घेतो जेवण करून, कारण आज चतुर्थी आहे तर भुका लागेल.
आम्ही तिघ जण जेवू राहिलो.
हा, तर सोन्यानं घेतली पहा चपाती चुरून लगे.
हम्म.
ह्या असं वरण आहे.
त्याला कावाची भूक लागली होती.
मला लय भूक लागली आज. मी पण उपवास धरला होता.
हा.
मी म्हणजे प्रत्येक वेळेस धरतो, पण काही ना काही खाऊन घेतो, म्हणजे असं भाजी पोळी कुठं काही.
उपवास राहतो तुला, पण भाजीपोळी खाऊन घेतो.
उपवास राहतो पण पण आज मी फक्त काही फक्त साबुदाणा खाल्लेला आहे.
अच्छा, टाक मग त्याला वरण. तू मोठं ताट घ्या ना मा.
मोठं चुरून घ्यायला घ्यायचं मोठं.
नाही, मला बरं आहे लहान. नाही ना.
चुरून मुरून खाय ना, उपवास आहे ना आज.
नाही ना, मला तेच पट्ट लहान.
याचं ताट रेडी झालं आता.
हा.
तू चुरून घे ना आधी.
बर, मला बी घेतलं मी आता वाढून. तूप आहे वरणावर तोंडी लावाला.
कांदा आहे.
लिंबू आहे.
मिरची आहे.
हा, ती मिरची इकून घे रे सोन्या.
हे घ्या. आज मिरची वेगळी गेली वाटतं तुम्ही काहीतरी.
चांगलं लागू राहिली का?
हम्म.
मसाला टाकला पप्पाना.
मी त्याच्यात थोडा मसाला बी टाकला.
हा.
मिरची आली. बैस मजावाला आता.
हा, बसा बसा.
कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर.
हां.
एक नंबर झालं वरण.
मस्त झालं ना?
हा.
हा.
तर वरण लय भारी झालं मंडळी. मिरच्या रे?
मिरची भारी आहे.
मिरच्या भारी ना?
ते ते मोठ्या असं फिक्का राहते ना, ते मसाला टाकला मस्त लागला थोडा.
सारा स्वयंपाक भारी आहे.
जेवा मग.
जेव्हा पद्धतशीर.
आमचे झाले पहा जेवण आणि आता sonuchimummy बसली.
या जेवायला.
हा, अगं भात जेवणाच्या शेवटी खात असते, तो पहिलाच टाकून घेतला.
मी तसंच खाते.
हा, तर स्वामीनी झोपली आता आहे ना. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं संपून टाकू. चला, धन्यवाद, बाय.
बाय.